नगर तालुक्यातील वडगावगुप्ता येथे सरपंच विजय शेवाळे यांच्या प्रयत्नांतून 1 कोटी 35 लाखांची विकास कामे मार्गी लागली आहेत. या कामांचा शुभारंभ विधानसभेचे उपाध्यक्ष विजय औटी, खासदार दिलीप गांधी, आमदार शिवाजी कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. नगर तालुक्यातील वडगावगुप्ता येथे सरपंच विजय शेवाळे यांच्या पाठपुराव्यातून विविध विकास कामांसाठी 1 कोटी 35 लाखांचा भरीव निधी प्राप्त झाला आहे. या विकास कामांचा शुभारंभ नुकताच करण्यात आला आहे. या प्रसंगी विधानसभेचे उपाध्यक्ष विजय औटी, खासदार दिलीप गांधी, आमदार शिवाजी कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, सरपंच विजय शेवाळे, श्याम पिंपळे, शिवाजी धाडगे, अशोक गुडगळ, रंगनाथ गव्हाणे, अप्पासाहेब सप्रे, सुभाष झिने, कैलास पठारे, राजेंद्र शेवाळे, संदीप कर्डिले, कृषी अधिकारी बाळासाहेब नितनवरे, संजीव भोर आदी उपस्थित होते. विधानसभा उपाध्यक्ष औटी, खासदार गांधी आदींनी आपल्या भाषणात गावाच्या विकासासाठी सरपंच शेवाळे करीत असलेले काम कौतुकास्पद असल्याचं म्हटलंय.
आणि विजयराव शेवाळेंनी सरपंच झाल्यानंतर काय काम करावं लागतं याची शिकवणी आधी 5 वर्ष कुठे लावली होती की काय असा मला प्रश्न पडला. कारण एवढे लेखा शीर्षे तुम्हाला माहित तरी झाले. 25-15चं लेखा शीर्षे हे फार कमी लोकांना माहित आहे आज. आणि तुम्ही तर इथे निधी पण मिळवला दिलीप गांधींना हाताशी धरून. जनसुविधा योजना ही फार कमी लोकांना माहित आहे. तुम्ही जनसुविधेचाही निधी या ठिकाणी आणला. आणि जलयुक्त शिवार अभियान याचा तर फार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही, कारण मी आता बघितलं कोल्हापूर टाईप बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी तुम्ही पैसे आणले, शेर नदीवरती, डोंगरे वस्तीवरती, शिंदे वस्तीवरती. म्हणजे गेल्या 7-8 महिन्यामध्ये तुम्ही पूर्णपणानं आपल्याला कोणत्या दिशेनं वडगाव गुप्ताला घेऊन जायचं त्याचं नियोजन केलेलं दिसतंय आणि त्या नियोजनाचा पाठपुरावा तुम्ही सातत्यानं करताय. आणि मला वाटतं गेल्या 8 महिन्यामध्ये लोकांनी घेतलेला ग्रामपंचायत निवडणुकीतला निकाल बरोबर आहे असं दाखवण्याचं काम या ठिकाणी करताय. महिने 2 महिन्यामध्ये आता खासदार साहेबांची निवडणूक आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये माझी आणि कर्डिले साहेबांची निवडणूक आहे. देशाचं सरकार तुम्ही बनवणार आहात. आणि गांधी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की उद्या या देशामध्ये एक फार मोठा निर्णय घेतला जातो. या देशातली जी माणसं संघटित आहेत, माध्यमिक शिक्षकांची संघटना, तलाठ्यांची संघटना, प्राध्यापकांची संघटना, वीज बोर्डात काम करणाऱ्यांची संघटना, एसटीच्या कामगारांची संघटना, पण असं कधी ऐकलं का एसटी स्टँडवर हमाली करणाऱ्या माणसांची संघटना? वर आम्ही किती चांगले निर्णय घेतले, पण खाली तळागाळातल्या माणसाच्या हातामध्ये तो निर्णय नेऊन पोहोचवण्यासाठी जी कार्यकर्त्यांची फळी लागते ती फळी जर चांगली नसेल तर मग ते पैसे खाली जात नाहीत. आणि पूर्वी आपण सांगायचो की विकासासाठी दिलेले 1 रुपया जर भारताच्या सरकारने पाठवलं तर खाली विकास कामांवरती 20 पैसे खर्च होतात, 80 पैशाचा मध्ये भ्रष्टाचार होतोय. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बदली यंत्रणा काढून टाकल्यामुळं थेट भारताचं सरकार म्हणजे नरेंद्र मोदी ते विजय शेवाळे मध्ये भानगड ठेवलेली नाही.
या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आणि त्यांनी पहिली कॅबिनेट घेतली. नामदार साहेब, सांगायला अभिमान वाटतो की पहिल्या दिवशी पंतप्रधानांनी काय केलं, जेवढ्या मागच्या सरकारच्या 40% जास्त कामं झाली ती कामं प्राधान्यानं घ्यायची, ती कामं पूर्ण करायचं. तो पैसा काही त्यांचा कोणाचा खाजगी नव्हता, तो जनतेचा पैसा होता. त्याच्यातून म्हणजे 80 रुपये खर्च केले, 20 रुपये खर्च, 100 रुपयाचा लाभ त्या भागातल्या जनतेला का द्यायचा नाही, म्हणून तो निर्णय केला आणि त्याच्यातून हे जलसंधारणाचे मोठे कामं वाटले. आज केंद्र सरकारने 40,000 कोटी रुपये आपल्या महाराष्ट्रासाठी दिले. वर्षानुवर्ष हे निळवंड्याचं काल नामदार माजी नामदार आणि आताचे आमदार शिवाजीराव कर्डिलेंनी कार्यक्रम घडवून आणला. निळवंड्याचं धरण 72 मध्ये तरतूद झाली 7 कोटीची, आता तो गेला 1400 1500 1336 कोटी रुपये केंद्र सरकारनं त्याला दिले आणि त्याच्यातून त्याचं काम सुरू झालं. आणि ज्यांनी सगळं काही घेतलं, पैसे घेतले, शेतकऱ्याची जमीन शासनाच्या नावे झाली, सगळं झालं. आता त्याच लोकांना उभं करून ज्यांना निळवंड्याचं धरण होऊ नये असं वाटतं, म्हणजे आता 100% पाणी त्याच्यात जमा आहे, दक्षिण आणि उत्तर त्याचे कालवे निर्माण करायचे, त्याला विरोध करताय.
1 कोटी 35 लाख रुपयांच्या मंजूर कामांचा आज भूमिपूजन सोहळाही संपन्न होतो आहे. खरं म्हणजे वडगाव गुप्ता या ग्रामस्थांचं हे भाग्य आहे की अशा पद्धतीचा एक चांगला सरपंच आपल्याला या निमित्तानं मिळाला. मला आतापर्यंत असं वाटत होतं की शामराव पिंपळेच पाठपुरावा करायला सक्षम आहे वडगाव गुप्तामध्ये, पण शेवाळे पाटीलही इतके चिकट आहे की सातत्याने एखादा विषय सांगितला की त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडत नाही, तो प्रश्न मार्गी लागल्याशिवाय सोडत नाही. आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही विकास कामं आपल्याला होताना दिसत आहेत. सुरुवातच अशी आहे तर शेवट कसा असेल, 5 वर्ष कशा पद्धतीनं काम करतील त्याची एक झलक आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी आपल्या ग्रामस्थांसमोर ठेवलेली आहे.
म्हणून आज आपण पाहतो का जलयुक्ताच्या शिवाराच्या माध्यमातून आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे मी सुद्धा 25 वर्षाचा विधानसभेचा आमदार आहे, परंतु 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जर सांगायचं म्हणलं तर 5 वर्षातून साधारण 1 ते 2 बंधारे मला आपल्याला तुम्हाला सांगतो का देता आले. परंतु आज युतीच्या सरकारमध्ये जर सांगायचं जर म्हणलं तर कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची एक संकल्पना होती का महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या युतीचं सरकार आलं, सत्ता जर आली तर कायमस्वरूपी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचं ज्या वेळेला त्या ठिकाणी घोषणा केली आणि ती घोषणाची अंमलबजावणी आज आपण पाहतो का राज्य सरकारच्या माध्यमातून होती. आज आपण पाहतो का जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून एवढ्या मोठे चांगले भरीव कामं होतात आणि प्रत्यक्षात जर कदाचित यावर्षी जर पाऊस चांगला जर झाला असता तर याचं महत्व महाराष्ट्राला आणि विशेष करून आपल्या जिल्ह्याला निश्चितपणे समजण्याचं काम झालं तर एवढं मोठं विकासाचं खऱ्या अर्थाने भरीव कामाचं काम राज्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा सरकार करू शकतं हे 1995ला आपल्याला दाखवून दिलं.
त्याच्यामध्ये कृषी विभागामार्फत कॉर्पोरेट आणि गाळ काढणे त्यासाठी 22,50,000, जलसंधारण स्थानिक स्तर 31 लाख रुपये, त्याचप्रमाणे 3 जिल्हा परिषद मार्फत 3 बंधारे दुरुस्ती 20 लक्ष, वन विभाग चेक डॅम खोलसलग समतल नाती नाला बांध असे 20,61,000 आणि एकूण 94,11,000 असे या ठिकाणी हे कामं त्या ठिकाणी या माध्यमातून सरपंच विजयराव शेवाळेंनी त्या ठिकाणी तळमळीने घेण्यासाठी भाग पाडलं आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी विशेष आभार मानतो. आणि खरं तर आवटी साहेबांच्या या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही आमचं काम मंजूर करता की आवटी साहेबांना सांगू, आम्ही त्यांच्या परस्पर या ठिकाणी आवटी साहेबांचा धाक दाखवून या ठिकाणी या कामाला मंजुरी मिळवून घेतल्या. अधिकाऱ्यांनी पण आवटी साहेबांचं नाव सांगितलं तर लगेच या ठिकाणी सर्व कामं मंजूर करण्यासाठी होकार दिला आणि त्यांनी या ठिकाणी कामं मंजूर करून घेतले.
सरपंच शेवाळे यांनी सर्वांना सोबत घेऊन गावाचा कायापालट करण्याची ग्वाही दिली आहे.
याच्यामध्ये माझ्याकडनं काही जर थोडीफार चुकी झाली असेल तर त्याला मला सहकार्य करत राहा. कामाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आता आवटी साहेबांची आपली एक महिनाभरात जास्त जवळीक झालेली आहे, तर ते आपलं गाव दत्तक घ्यायचंय असं त्यांचं मला शब्द आहे. आणि त्यांच्यासाठी अहोरात्र ओपन हे करून सांगतो की आपण सर्वजण एक विचाराने राहून 70%च्या पुढं मतदान देऊन तरच त्यांना पुढचे कामं मागायचे. आपल्याला एवढं सर्व ग्रामस्थांना आज आव्हान करून सांगतो. व वारंवार कर्डिले साहेबांची आपल्याला पहिल्यापासूनच साथ आहे, म्हणजे फार पूर्वीपासून त्यांचे कार्यकर्ते तर आपण सर्वजण आहोत, कुठल्या अडीअडचणीला ते आपल्या बरोबर आहेत. असंच आपण सर्वांनी एकत्र राहून भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचा पूर्ण विजय करायचा हे सर्वांना आव्हान करतो.
या कार्यक्रमास परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.